You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
गुलशन-ए-मदीना मदरशामध्ये धार्मिक शिक्षणाबरोबरच शालेय शिक्षण देण्याची योजना देशाच्या प्रगतीस हातभार लावेल, मौलाना इमदाद अली. गजराजनगर पोखर्डी येथे गुलशन-ए-मदीना मदरसा ट्रस्टचे मौलाना इमदाद अली यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात शुभारंभ संपन्न. गजराजनगर पोखर्डी परिसरात गुलशन-ए-मदीना मदरसा ट्रस्टचे भव्य वास्तूचे मौलाना इमदाद अली साहब श्रीरामपूर यांच्या शुभ हस्ते फीत कापून नुकताच शुभारंभ संपन्न झालाय. याप्रसंगी मुफ्ती अतहर जियाई श्रीरामपूर मदरसा ट्रस्टचे अध्यक्ष मौलाना मखदूब सिद्दीक, सेक्रेटरी हाजी अनवर खान पत्रकार, खजिनदार शेख अन्सार निसार, शहर काझी इक्रामुद्दीन, मुफ्ती शहाजहा बापूसाहब मस्जिद आदी उपस्थित होते. ईशाची अजान होऊन ईशा नमाज अदा करण्यात आली. यावेळी नात शरीफ सलाम पठाण करण्यात आले. शेरणीवर फातेहा देण्यात आले. कार्यक्रमास ahmednagar शहर आणि जिल्ह्यातील मौलाना, उलेमा इकराम आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता, तर महिलांची उपस्थितीही लक्षणीय होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेक्रेटरी हाजी अनवर खान यांनी केले. सूत्रसंचालन मुफ्ती शहाजहा यांनी केले, तर शेवटी आभार खजिनदार शेख अन्सार निसार यांनी मानले. मनपाचे माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब बोराटे यांनी मदरशाच्या विश्वस्तांच्या कामाचे कौतुक केले आणि त्यांना बुके देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ट्रस्टच्या वतीने आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे शॉल आणि हार देऊन मौलाना मखदूब यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमास हाफिज जाकीरुद्दीन मक्का मस्जिद, मौलाना हाफिज अब्दुल रज्जाक सतरंजी मस्जिद, हाफिज मुनाजीर छोटीबी मस्जिद, मौलाना शमशाद वारुळवाडी मस्जिद, हाफिज नदीम जामा मस्जिद, नदीमभाई गिरणीवाले, दिलकश रजा, सुभेदार मोहरम अली, सय्यद आरिफ अली हसन, अर्शद पीरखान पठाण, सय्यद आबिद रजा आदी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली होती.
शरई तहकीक नहीं हुई, हम तीस दिन इंशाअल्लाह ताला पूरे करेंगे, उसके बाद रोजा ले जाएंगे। तो माशाअल्लाह सुभान अल्लाह, हजरत मौलाना मकतूब साहब ने बड़े अच्छे तारीख का इंतखाब किया है। उनको कहिए इधर उधर छोड़ो, आप बैठ जाओ, आने वाले आते रहेंगे, बैठते रहेंगे। ऐ रज़ा, हर काम का एक वक्त है, दिल को भी आराम हो ही जाएगा। अब जनाब मौलाना मखदूम साहब की सरपरस्ती में और उनके तमाम ये दारुल उलूम के जिम्मेदार रईस हजरात की ज़ेर नहीं है.
लोकार्पण सोहळा होत आहे, त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. आमचे मित्र अनवर भाई यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली. त्यांनी जे सांगितलं आता की मी यापूर्वी महानगरपालिकेच्या मार्फत सर्व मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वार यांचे जे टॅक्सेस आहेत ते मी माफ करून दिलेले आहेत की कायमस्वरूपी त्या जे महापालिकेतर्फे जो भयानक टॅक्स येत होता सगळ्याच महापालिका हद्दीतील म- मंदिर, मस्जिदला, त्यांचा मी पूर्णपणे माफ केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळातही जे काही मदत लागेल ते मी करण्यास तयार आहे. धन्यवाद.